जयंत पाटील आणि बावनकुळेंमध्ये भेट झाल्याचं पाहायला मिळतंय, माहिती समोर येते आणि ही भेट रात्री एक वाजता झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. बावनकुळेंच्या बंगल्यावर रात्री एक वाजता ही भेट झालेली आहे. अधिकची माहिती करून आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्या सोबत आहेत. सुशांत, भली मोठी बातमी, जयंत पाटील आणि बावनकुळेमध्ये रात्री एक वाजता भेट झालेली आहे. काय या भेटीमागचं कारण समोर येत आहे?
आपण जर बघितलं असेल तर राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांच्यात रात्री चर्चा झाल्याची आपल्याला माहिती मिळते. जवळपास एकच्या सुमारास जयंत पाटील हे chandrashekhar bawankule यांच्या मंत्रालयासमोर जो त्यांचा शासकीय निवास आहे त्या ठिकाणी गेल्याची माहिती जी आहे ती मिळते. आपण खरं तर या दोन्ही नेत्यांचे प्रयत्न करणार बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याकडून अधिकृत कोणतीही माहिती जी आहे ती देण्यात आलेली नाही. जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार ही एक भेट वैयक्तिक कारणास्तव असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र दोन्ही पक्षांकडून अधिकृत जरी दुजोरा देत नस देत नसले तरी देखील या दोन्ही नेत्यांमध्ये भेट झाल्याचं समजतंय.
निश्चित ताजी माहिती घेत राहू सुशांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.